एक अत्यंत जुना म्हटलं तरी चालेल. 1 ऑगस्ट 1916 साली ज्या संस्थेची स्थापना झाली ती मुधोजी क्लब. आपल्या सर्वांची एक भावना होती की या मुधोजी क्लबची एक चांगल्या प्रकारची वास्तू असावी. जी काही वास्तू होती ती चांगलीच होती, परंतु कालांतराने अत्यंत जीर्ण झाल्यामुळे त्या ठिकाणी नवीन वास्तू केल्याखेरीज गत्यंतर नव्हतं आणि त्यामुळे आज आपण सर्वजण ह्या ठिकाणी मुधोजी क्लबच्या नवीन वास्तूच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. ज्यांच्या हस्ते या ठिकाणी हा भूमिपूजन समारंभ होणार आहे ते श्रीमंत रामराजे साहेब, कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमंत सुभद्राराजे, या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत असणारे सातारा हिल मॅरेथॉन, त्याचप्रमाणे सातारा क्लबच्या सुद्धा त्या ठिकाणी विकसनासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे अशी श्री विठ्ठलराव जाधव, चार्टर्ड अकाउंटंट, माझ्या समवेत आलेले TC कॉलेजचे राहुल शेठ वाघोलीकर, श्रीमंत अनिकेत राजे, माजी नगराध्यक्ष पांडुरंगराव गुंजवटे, या ठिकाणी आत्ताच उपस्थित झालेले दूध संघाचे चेअरमन धनुभाऊ पवार, मुधोजी क्लबचे आमचे सहकारी सर्वच सदस्य, सेक्रेटरी राजाभाऊ नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे नितीन भोसले, डॉक्टर बर्वे, हेमंतराव भोसले, समर जाधव, आपण उपस्थित असलेले आपण सर्वच मुधोजी क्लबचे सर्व मेंबर, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने या क्लबची मैदानावरती येऊन ह्या क्लबचा खऱ्या अर्थाने उपयोग करत असणारे, ह्या क्लबचे शान असणारे आमचे सर्व खेळाडू बास्केटबॉलचे आहेत, त्याचप्रमाणे बॅडमिंटनचे आहेत, काही टेनिसचे सुद्धा मगाशी मी काही मुली सराव करताना ह्या ठिकाणी पाहिला. वास्तविक आपण उपस्थित असणारे आपण सर्वच या कार्यक्रमाचं संयोजन करत असणाऱ्या सौ शिंदे मॅडम, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी अनेक असे मेंबर आहेत की ज्यांची अनेक वर्ष त्या क्लबसाठी त्यांनी योगदान दिले आणि सातत्याने या ठिकाणी क्लबमध्ये येत असतात आणि क्लब वाढावा, क्लब पुढे जावा अशा दृष्टीने आम्हाला सुद्धा मार्गदर्शन करत असणार. विशेष करून या ठिकाणी आजही टेनिस मला वाटतं खेळतात आमचे दादा जाधव, समोरच बसले.
त्यांच्या समवेत असणारे अनेक काही रिंग सुद्धा खेळण्यासाठी अनेक ज्येष्ठ मेंबर सुद्धा ह्या ठिकाणी येतात. आपण उपस्थित असणारे वास्तविक आपण सर्वच गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी ह्या क्लबची चांगल्या प्रकारची इमारत असावी आणि त्या इमारतीच्या माध्यमातून, त्या वास्तूच्या माध्यमातून विविध खेळ आणि त्याचप्रमाणे क्लब हाऊस हे सर्व त्या ठिकाणी असावं. आणि आता एक प्रकारे कुठल्याही क्लबचा आत्मा म्हणजे जाधव साहेब तुम्हालाही माहिती आहे, क्लबचा आत्मा म्हणजे त्या ठिकाणी पत्ते नसतील तर तो क्लब कसला असा अनेकदा प्रश्न असतो. आणि त्याच्याकरता सुद्धा सुसज्ज अशा प्रकारचा हॉल असावा. आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी आपण जात असताना अनेक फलटणसारख्या ठिकाणी विविध त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी दिसतात. त्या आपल्याही फलटणला एवढा जुना क्लब असताना त्या ठिकाणी त्या सुरू व्हाव्या त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी नवीन इमारत या ठिकाणी बांधायच्या दृष्टीने आपण जो विचार केलेला आहे, वेळोवेळी आपण त्या संबंधाने मिटिंग घेतली आणि आपण सर्वांनी त्याला मान्यताही दिली. आपल्या सर्व मेंबरचं, सर्व सदस्यांच्या मनापासून त्याकरता आभारही मानतो. मी सुरुवातीला सांगितलं का 1916 सालचा हा क्लब आहे आणि त्या काळी श्रीमंत मालोजीराजांनी ह्या क्लबची स्थापना केली. आणि मला वाटत नाही की 1916 किंवा त्या काळामध्ये कुठं सातारा जिल्ह्यातच कोणी टेनिस खेळत असेल. आणि त्यावेळेला ह्या ठिकाणी टेनिस हा खेळ चालू झाला आहे आणि त्यावेळेला पत्ते म्हणजे ब्रिज खेळत होते. आता कोणी ब्रिज खेळतंय असं मला काही वाटत नाही, परंतु हळूहळू ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ते सुद्धा सुरू करायला काही आपल्याला प्रयत्न केले तर काही अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि त्यानंतरच्या काळामध्ये हा हळूहळू वाढत जाताना विशेष करून टेनिस हा या क्लबचा एक आत्मा त्या ठिकाणी होऊन बसला. अनेक चांगले खेळाडू सुद्धा या क्लबच्या माध्यमातून तयार झाले. आणि अशा प्रकारे हा जुना क्लब असताना त्याचं चांगल्या प्रकारे हा पुढे जावा या दृष्टिकोनातून आपणा सर्वांचे जे प्रयत्न होते त्या प्रयत्नांना कुठेतरी आता चालना मिळालेली आपल्याला यावेळी दिसते. या ठिकाणी टेनिसचा आता काका या ठिकाणी आलेले नाहीत, रंगोपन दाते त्यांचा विशेष प्रयत्न असायचा आणि अनेक मुलं मुली त्या ठिकाणी आपल्याला दिसायची. बॅडमिंटन हॉलची माझ्या माहितीप्रमाणे त्या काळामध्ये सातत्याने त्याचा पाठपुरवठा तात्यासाहेब जराड करत होते आणि तात्यासाहेब जराडांमुळे एक अद्ययावत त्या ठिकाणी बॅडमिंटन हॉल त्या ठिकाणी तयार झाला. आता इथून पुढच्या काळामध्ये हा नमस्कार. ह्या ठिकाणी आपल्याला कायदेशीर त्या क्लबच्या संबंधाने मार्गदर्शन करत असणारी, शेवटी आपला क्लब हा चॅरिटेबल ट्रस्ट ॲक्ट खाली रजिस्टर्ड आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करत असणारे ॲडव्होकेट गीते मॅडम सुद्धा ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. हा पुढं नेण्याच्या दृष्टीने आणि विविध खेळ आणि विशेष करून टेनिस हा जो सुरुवातीपासून आहे तो आणखी कसा वाढेल या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न. आता ह्या ठिकाणी टेनिससाठी सुद्धा अनेक आमचे सदस्य सुद्धा आहेत, म्हणजे क्लबचे मेंबर्सचा त्या ठिकाणी प्रयत्न असतात, परंतु आमच्या गव्हर्निंग बॉडीच्या सदस्यांमध्ये सुद्धा टेनिस खेळ वाढावा म्हणून ह्या ठिकाणी डॉक्टर बर्वे, हेमंत भोसले यांची सातत्याने प्रयत्न असतात. आता क्लबची इमारत करत असताना एक टेनिस कोर्ट हे कमी होत आहे, परंतु त्याकरता आपण त्यांना 2 टेनिस कोर्ट देतोय, म्हणजे 3 आणि 2 5 टेनिस कोर्ट या ठिकाणी होतील. आणि 2 जे नवीन टेनिस कोर्ट आपण करण्याचं जे ठरवलेलं आहे ते थोडंसं आता काळ बदलला आहे, त्याप्रमाणे ते टेनिस कोर्ट सुद्धा सिंथेटिक असावेत अशा दृष्टीने आपण त्या ठिकाणी त्याचाही निर्णय करतोय. आणि त्यामुळे सुसज्ज अशा प्रकारचं टेनिसची 5 त्या ठिकाणी कोर्ट तयार होतील. बॅडमिंटन तर आपलं चालू आहे, बास्केटबॉलची 2 कोर्ट्स आहेत. भविष्यामध्ये आणखी ज्या काही क्लबच्या वाढीसाठी आणि मेंबरच्या सोयीसाठी जे जे करण्याची आवश्यकता असेल, अगदी दादांचा थोडासा विरोध आहे पण स्विमिंग पूल सारखाही विषय असेल तोही आपल्याला कालांतराने मेंबर्ससाठी म्हणून आणि मुलांना त्या ठिकाणी शिकवण्यासाठी तोही तो आपल्याला विचार आपल्याला करायचा आहे. म्हणजे थोडक्यात जे जे खेळ आज आपल्याला त्या ठिकाणी पुढं न्यायचे तो एक दृष्टिकोन ठेवून, त्याचबरोबर इंडोर गेम्स जे असतात, मग कॅरम असेल, टेबल टेनिस असेल, त्या ठिकाणी आपण अद्ययावत अशा प्रकारची इमारत उभा करतोय, क्लब हाऊस असेल, त्या ठिकाणी रेस्टॉरंट असेल आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी योगा वगैरे अशा प्रकारचे जे महिलांसाठी असतील किंवा वयोवृद्ध आपल्यामध्ये सदस्य मेंबर्स असतील त्यांच्याकरता असतील, त्यांच्या व्यायामासाठी वगैरे सुद्धा त्या ठिकाणी आपला प्रयत्न त्या ठिकाणी आहे आणि तशा प्रकारची सुविधा आपण उपलब्ध करतोय. अद्ययावत त्या ठिकाणी व्यायामशाळा म्हणजे आजच्या भाषेत जिम, सर्व त्या ठिकाणी जी जी नवीन मशिनरी आहे त्याच्यासहित त्या ठिकाणी आपल्याला देण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण तसाही विचार त्या ठिकाणी करत आहोत. आणि हे सर्व या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्यातून शक्य झालेलं आहे. भविष्यामध्ये आपल्याला काही सदस्यही वाढवावे लागणार आहेत. आपण सर्वांनी मागच्या मीटिंगमध्ये मेंबरशिप ही किमान 1 लाख तरी असावी अशा प्रकारचा त्या ठिकाणी आपण ठराव संमत केलेला आहे. त्यामुळं माझी अशी आपणा सर्वांनाच विनंती राहील की पहिल्या आता जे होतील त्या पहिल्या 100 मेंबरसाठी 1 लाख त्या ठिकाणी ठेवून एकदा क्लब हाऊस झाल्यानंतर त्याचा पुढचा वाढीव विचार आपल्याला करायचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर 100 मेंबर कसे होतील आणि त्यांना ही सुविधा म्हणजे थोडक्यात अर्ली बर्डचा बेनिफिट आपल्याला कसा देता येईल त्याचा विचार आपल्याला करता येईल. थोडक्यामध्ये अधिक मी प्रास्ताविक लांबू इच्छित नाही, परंतु या ठिकाणी कैलासवासी विनायकराव दादा नामजोशी हे अनेक वर्ष त्या ठिकाणी चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यांच्या काळामध्ये क्लबची आर्थिक स्थिती ही अत्यंत चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी ठेवली आणि त्यामुळं आजपर्यंत आपल्याला फारशा काही आर्थिक अडचणी आल्या नाहीत. पण पुढच्या काळामध्ये सुसज्ज त्या ठिकाणी क्लब हाऊस ठेवून आपल्याला आपली आर्थिक स्थिती आणखी जर पुढे न्यायची असेल तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला चांगले मेंबर त्या ठिकाणी क्लबला असले पाहिजे, त्यांना सुविधाही आपल्याला देता आल्या पाहिजेत. आणि phaltanमध्ये एक चांगला सुसज्ज अशा प्रकारचा हा क्लब आहे आणि त्याचा उपयोग ह्या भागातील लोकांना होतोय. पुढे जाऊन आपल्याला क्लबच्या स्वतःच्या काही खोल्या म्हणजे स्वीटसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काढता येतील की जेणेकरून या ठिकाणी असणाऱ्या मेंबरला इतरत्र कुठेही गेला आणि त्या ठिकाणी आपला संलग्न क्लब असेल तर त्याचाही उपयोग त्या ठिकाणी त्याला करून घेता येईल. अशा दृष्टिकोनातून सुद्धा या क्लबकडे बघण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं आज या भूमिपूजनाच्या प्रसंगी आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक जी जी मीटिंग झाली त्या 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 मीटिंगमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये आपण ह्या सर्वांना मान्यता दिली, याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि हा क्लब असाच पुढं वेगाने आणि गतीने हा विकसित करून या भागातील सर्वांच्या सोयीचा कसा होईल आणि क्लबचा मुख्य आत्मा म्हणजे खेळ, क्लब हाऊस वगैरे हा नक्कीच क्लबचा विषय जरी असला तरी मुख्य आत्मा हा खेळ असतो. आणि त्यामुळे टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, अन्य काही आपण खेळ त्या ठिकाणी नव्याने सुद्धा त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू. स्क्वॉशसारखा खेळ असेल ज्याला फारशी जागा लागत नाही, ह्या सर्वच नवीन नवीन खेळांच्या त्यात एक क्रिकेट बॉल एक नवीन आलेला आहे, त्याचाही काही थोड्या वयस्कर लोकांना सुद्धा तो खेळायला सोपा असतो. म्हणजे असे नवीन नवीन उपक्रम आपल्याला ह्या माध्यमातून राबवायचे आणि चांगले खेळाडू, विशेष करून चांगले टेनिसपटू आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टीने आणि जे टेनिसपटू मुधोजी क्लबचं नाव हे वाढवतील अशा दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्नशील राहायचं आहे. त्याला आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी रामराजे साहेबांनी आपल्याला वेळ दिला, वास्तविक वेळ दिला म्हणण्यापेक्षा ते घरचे तेच क्लबचे ते अध्यक्ष आहेत, त्यामुळं वेळ दिला म्हणजे त्यांच्या हस्तेच या आपण हा कार्यक्रम सुरू करत आहोत, तर त्यांचेही या ठिकाणी आभार मानून आपणा सर्वजण उपस्थित राहायला आपलं स्वागत करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक संपवतो आणि पुढील कार्यक्रमास आपण त्या ठिकाणी सुरुवात करावी विनंती करतो.
धन्यवाद. या ठिकाणी सुसज्ज मुधोजी क्लबची इमारत उभारण्यासाठी या ठिकाणी भूमिपूजन संपन्न होत आहे. भूमिपूजन करत आहेत फलटणचे अधिपती माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाशय.
दादा दादा दादा.
विष्णु विष्णु महाविष्णु प्रभो विष्णु महेश्वर अनेक रूप दैत्यानां तन्नमामि पुरुषोत्तम कार्यं ते सिद्धिमायान्तु प्रसन्नेन्द्रिय राजरूप ध्याने वासमायान्तु सर्वाणि सुखदायक शत्रूणां मृत्युनाशोऽस्तु मित्राणामुदयं कुरु इति विज्ञापदेवेश गणपत्य पुनः पुनः नमस्कारान् समर्पयामि.
बाबांना पुढे गेला.
नमस्करोमि. धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांती समप्रभा मंगलमूर्ती. धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांती समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहं. भूमिदेवताभ्यो नमो नमः इति भूमिचलनं कृत्वा नारळ.